नमस्कार, आज आपण आलेला आहे ती कपाशीच्या प्लॉटमध्ये, जो प्लॉट HDPS पद्धतीने लावलेला आहे. HDPS पद्धतीमध्ये कपाशीची लागवड केल्यानंतर त्याचं जे उत्पन्नाचं गमक काय आहे ते आपण जाणून घेणार आहे. माझ्यासोबत आहेत दिलीप भाऊ ठाकरे. नमस्कार भाऊ, आपला परिचय द्या.
नमस्कार. मी दिलीप ठाकरे, राहणार मालवाडा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. मी मागील 10 वर्षापासून हाय डेन्सिटी प्लांटिंग, त्याला आपण सघन लागवड पद्धत म्हणूया, या पद्धतमध्ये मी लागवड करतो. आणि ही पद्धत जी आहे तर यामध्ये एकराला बियाण्याचे 6 पॉकेट लागतात आणि यामध्ये 2 लाईनमधलं अंतर 3 फूट आणि 2 झाडामधलं अंतर अर्धा फूट साधारणतः एवढं असतंय. आणि यामध्ये एकूण झाडाची संख्या जी येते 29,000 झाडं प्रति एकरामध्ये आपण याची लागवड करतो. आणि यामध्ये लवकर येणारे वाण, साधारणतः 130-40 दिवसामध्ये येणारे वाण, अशा वाणाची आपण यामध्ये निवड करतो. आणि आज माझ्या शेतामध्ये जर आपण विचार केला, 29,000 झाडाची आपण लागवड केलेली आहे. त्यापैकी माझ्या शेतामध्ये इतर काही कारणांना झाडाची संख्या कमी झाली, जर्मिनेशन कमी झालं किंवा अंतर्गत मशागत करताना काही झाडाची संख्या कमी होऊन आज 25,000 झाडं प्रति एकर माझ्या शेतामध्ये आहेत. आणि आपण एका झाडाचं गणित करूया, त्यानुसार आपण एका एकराचं उत्पन्नाचं एक उत्पन्न काढूया. आता हे जर झाड पाहिलं तर या झाडाला पाहिलं आपण तर साधारणतः जवळपास सर्व झाडं सारखेच आहेत. यामध्ये एका झाडाचं आपण मोजमाप करू, किती बोंड आहेत त्याला.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38. एकूण या झाडाची बोंडाची जे संख्या आहे ती 38 आहे.
38 आहे. आणि त्याच्या शेजारचं जे झाड आहे साधारणतः या झाडाची संख्या येईल 17-18 सरासरी, या झाडाची संख्या 17-18 येईल. आणि हे जे झाड आहे हे साधारणतः 25 बोंडाच्या आसपास येते. तर आपण जास्तीत जास्त न पकडता एक सरासरी पकडूया. सरासरी आपण यामध्ये 20 बोंडाचं एक गणित करूया. आता सुरुवातीला जो कापूस निघतो तर त्या बोंडाचं वजन जो असतं ते 6 ग्राम येतं आणि जो शेवटी जो कापूस निघतो त्याचं वजन 4 ग्राम येते एका बोंडाचं वजन. आणि एका झाडापासून 20 ग्रॅमचं जर आपण गणित केलं तर एका झाडापासून आपल्याला जवळपास 80 ग्रॅम कापूस मिळतो. 80 ग्रॅम कापूस गुणिला माझ्या शेतात आज रोजी 25,000 झाडं आहेत, तर त्याचा गुणाकार जर केला 25,000 झाडं गुणिला 80 ग्रॅम कापूस तर आपल्याला 20 क्विंटल कापूस प्रति एकर मिळतो. आणि एक सरासरी जर आपण पाहिलं तर झाडाला 15 बोंडं सरासरी आहेत तर 15 क्विंटल उत्पन्न होते. 20 बोंडं जर आहेत तर 20 क्विंटल उत्पन्न होते. यामध्ये 20-22 क्विंटल उत्पन्न पण आपण घेऊ शकतो, हे शक्य आहे.
आता हा जो आपण प्लॉट पाहिला, बरेचदा आपण व्हिडिओमध्ये पाहतो प्लॉट दाखवताना शेताच्या कडेचा प्लॉट दाखवला जातो, मोकळ्या जागेतील प्लॉट दाखवलं, झाड दाखवलं जातं. मात्र तुम्ही पाहू शकता की हे जे झाड आहे किंवा हा जो रोप आपण पाहू शकता हा शेताच्या मधला आहे आणि दोन झाडातील अंतर सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. हे 15 सेंटीमीटर दोन झाडातील अंतर आहे आणि त्या झाडाला एकूण लागलेला हा माल आहे. म्हणजेच झाडाला जो माल आहे हा आपल्याला 38, 20, 15 म्हणजे जवळपास हा कोणत्याही झाडाला पाहिलं तर 20 बोंडाच्या वर झाडाला बोंड आहेत. त्यामुळे HDPS पद्धतीमध्ये शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये हमखास उत्पन्न देणारं हे तंत्र आहे.